गेल्या काही दिवसांपासून पुणे शहरात खून, अत्याचार, हाणामारी अशा गुन्हेगारीच्या घटनांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. अशातच पिंपरी चिंचवड भागातील चिखली परिसरात एका 37 वर्षीय व्यक्तीचा खून झाल्याची घटना घडली होती. या व्यक्तीची हत्या तीन अल्पवयीन मुलांनी सिगारेट आणि माचीस न दिल्याच्या रागातून केली असल्याची माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार महेश चामे हे रस्त्याच्या कडेला मोबाईलला स्क्रीन गार्ड लावण्याचा व्यवसाय करतात. ते मूळ लातूर येथे असून सध्या ते चिखलीमधील नवचैतन्य सोसायटीमध्ये राहत होते. 8 मेला सकाळी चिखली पोलिसांना कृष्णा नगर चौक ते चेरी चौक या मुख्य रस्त्यावर अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पडलेला आहे अशी माहिती मिळाली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळ धाव घेतली असता मृत अवस्थेत पडलेले महेश यांच्यावर अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने वार केलेले आढळले. मात्र महेश चामे यांची हत्या कुठल्या कारणावरून करण्यात आली हे अस्पष्टच होतं. या घटनेचा तपास पोलिसांकडून सुरू होता. मात्र अवघ्या काही तासातच पोलिसांनी या घटनेचा उलगडा केला आहे. व्यसनाच्या आहारी गेलेल्या तीन अल्पवयीन मित्रांनी महेश यांच्याकडे सिगारेट आणि माचीस मागितले होते. मात्र ते दिले नाही म्हणून महेश यांच्यावर कोयत्याने वार करून त्यांचा खून केला अशी माहिती समोर आली. या घटनेत आरोपीने वापरलेला कोयता पोलिसांनी जप्त केला असून या घटनेचा अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे.